माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मला कुठेच काम मिळत नव्हतं. मग मी माझा वेश बदलून विटांच्या भट्टीत काम करू लागले. एकदा खूप मोठा पाऊस आला. सगळे कामगार घाईघाईने त्यांचं काम आवरू लागले. तेव्हाच भट्टीचा मालक तिथे आला आणि माझ्या भिजलेल्या शरीराकडे बघू लागला. सगळे मजूर गेल्यावर त्याने मला, माझं नाव संजना. जसे माझे नशिले डोळे होते तसेच ओठ, रंग गोरा, लांबसडक केस. कोणताही पुरुष माझ्याकडे बघितल्यावर त्याचं भान हरवून बसत होता. पण माझ्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी एकटी पडले होते. तेव्हा मी फक्त 24 वर्षांची होते. माझं अजून खूप तारुण्य बाकी होतं आणि भरल्या तारुण्यात मी विधवा झाले होते. मी कामासाठी इकडे तिकडे भटकत होते. माझे आता रोजचे जेवणाचे वांदे झाले होते. त्यात मला 4 वर्षांचा मुलगाही होता. माझा नवरा गेल्यानंतर त्याचा एक मित्र अक्षय माझ्याकडे आला आणि म्हणू लागला, संजना, तू एकटी राहशील तर लोक तुला सुखाने जगू देणार नाहीत. मी म्हणाले, मी माझ्या नवऱ्यावर खूप प्रेम करते आणि इथून पुढेही करत राहीन. मला माझ्या नवऱ्याची अजून डेड बॉडी देखील मिळाली नाही. तो म्हणाला, तू माझ्या खास मित्राची विधवा बायको आहेस. मी तुला ते सुख देईन ज्याने तुला तुझ्या नवऱ्याची आठवण देखील येणार नाही. त्याच्या बोलण्याचा मला खूप राग आला, कारण माझ्या नवऱ्याला जाऊन अजून 15 दिवस झाले नव्हते तोवर हा माझ्यावर डोळा ठेवून होता. मी त्याला माझ्या घरातून हकलावून लावलं आणि कामाच्या शोधात बाहेर पडले. आमचं गाव एक खेडेगाव होतं, त्यामुळे तिथे फक्त शेतातली कामं मिळत होती. मी शहरात मोठी झालेली असल्यामुळे मला शेतीचं काम येत नव्हतं, म्हणून मी माझ्या भावाच्या घरी गेले. पण माझ्या वहिनीला मी तिच्या घरात राहिलेलं आवडलं नव्हतं. एक दिवस वहिनीचं ऐकून दादाने मला घराबाहेर काढलं. तो म्हणाला, अगोदरच तुझ्यामुळे आमची खूप बदनामी झाली आहे आणि आता अजून आम्हाला बदनामी करून घ्यायची नाही. मी परत माझ्या गावी आले. मला काहीतरी काम करायचं होतं जेणेकरून मी स्वतःचा आणि माझ्या मुलाचा सांभाळ करू शकेन. आमच्या गावात विटांच्या भट्ट्या होत्या. त्या भट्टीत फक्त पुरुष काम करत होते. तिथे बायकांना काम मिळत नव्हतं. शेवटी मी वेश बदलून विटांच्या भट्टीत काम करण्याचा निर्णय घेतला. माझ्या 4 वर्षाच्या मुलाला मी शाळेत घातलं आणि रोज विटांच्या भट्टीत पुरुषांचा वेश करून कामाला जाऊ लागले. मला तिथे कोणीच ओळखू शकलं नाही, कारण मी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते. मालकही माझ्यावर खूप खुश होता. तो मला माझ्या कामाचे जास्त पैसे देत होता. तो मला पुरुष समजून हात लावत होता. तेव्हा माझ्या अंगावर शहारे येत होते. माझ्या नवऱ्याला जाऊन आता 3 महिने झाले होते. मी नवऱ्याच्या सुखासाठी तडपत होते. मी पुरुषांचं काम करून खूप थकून जात होते आणि रात्रंदिवस हाच विचार करत होते की मला कोणीतरी साथ देणारा भेटला तर खूप बरं होईल. एक दिवस मोठा पाऊस आला. सगळे पटापट काम उरकायला लागले. तिथे अचानक मालक आला आणि तो मला निरखून बघू लागला.
माझ्या ओल्या शरीराकडे बघून त्याला संशय आला की मी पुरुष नसून बाई आहे. मी खूप घाबरले होते. माझं अंग थरथर कापू लागलं होतं. मला वाटलं आज मी वाचू शकणार नाही. एवढे दिवस मी मालकाला धोका देत होते. मी देवाकडे प्रार्थना करत होते की मालकाला माझं खरं रूप समजू नये आणि मालक लवकरात लवकर इथून निघून जावा. पण मालकाची नजर माझ्यावरून हटतच नव्हती. तो माझ्याकडे घाणेरड्या नजरेने बघू लागला. त्याच्या डोळ्यात हवस निर्माण झाली होती. तो पावसात भिजत आहे याचंही त्याला भान राहिलं नाही. आणि तो मला म्हणाला, तू माझ्या केबिनमध्ये ये, माझं तुझ्याकडे काम आहे. मी त्याच्या मागे मागे त्याच्या ऑफिसमध्ये गेले. मी देवाकडे प्रार्थना करत होते की त्याला कळू नये, पण तो माझ्याकडे ज्या नजरेने बघत होता त्यावरून मला समजलं होतं की त्याला माझ्याबद्दल सगळं काही समजलं आहे. मी विचार करू लागले की माझं हे काम सुटलं तर मी दुसरं कोणतं काम करू, मी माझं घर कसं चालवू? पण मी समजू शकले नव्हते की त्यावेळी माझ्यावर काय परिस्थिती बेतणार आहे. मी आतमध्ये गेल्यावर मालकाने आतून दरवाजा बंद करून घेतला आणि मला काही कपडे देत म्हणाला, तू पूर्णपणे भिजला आहेस, कपडे बदलून घे. त्याचं बोलणं ऐकून माझा श्वास जागेवर थांबला होता. मी मालकासमोर कशी कपडे बदलणार होते, कारण मी तर एक बाई होते. मला आता कळून चुकलं होतं की माझ्या आयुष्यात मोठं वादळ येणार आहे आणि मी माझ्या जुन्या आठवणीत गुंग झाले. जेव्हा मी 18 वर्षांची होते तेव्हा आमच्या एरियातल्या एका मुलावर मी खूप प्रेम करत होते. आम्ही संधी मिळताच एकमेकांना चोरून भेटत होतो. आम्ही दोघंही हवेत होतो. आम्हाला सत्य परिस्थितीचं भानच नव्हतं. एक दिवस अचानक माझ्या भावाने आम्हाला एकमेकांच्या खूप जवळ असताना बघितलं. त्या दिवशी त्याने मला खूप मारहाण केली आणि दुसऱ्याच दिवशी एका लांबच्या नातेवाईकाच्या मुलाशी माझं लग्न लावून दिलं. मी आता माझं शहर सोडून एका खेडेगावात आले होते. मी आतून खूप नाराज होते. लग्ना अगोदर मी खूप सारी स्वप्न बघितली होती, पण एका दिवसात माझी सगळी स्वप्न मातीत मिळाली होती. माझ्या चुकीमुळे मला शहरातून एका खेडेगावात येऊन राहावं लागलं होतं. मी त्या गावात पाऊल ठेवल्यानंतर मला सत्य परिस्थितीची जाणीव झाली होती. तेव्हा मी विचार करत होते की या खेडेगावात मी आता माझं पूर्ण आयुष्य कसं काढणार आहे. लग्नानंतर मला समजलं की माझा नवरा विटांच्या भट्टीत काम करतो. हे ऐकून तर माझ्यावर आभाळ कोसळल्यासारखं झालं, कारण मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की माझा भाऊ माझं एका मजुरासोबत लग्न लावून देईल. मला खूप रडू येत होतं. मला हेही माहीत नव्हतं की माझ्या नवऱ्याच्या घरी अजून कोण कोण असतं. मी तर माझ्या नवऱ्याचा नीट चेहरासुद्धा बघितला नव्हता. मी माझ्या पहिल्या प्रियकराच्या आठवणीत खूप रडत होते. तेव्हाच माझा नवरा माझ्या जवळ आला. मी पहिल्यांदा माझ्या नवऱ्याकडे बघितलं होतं तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं, कारण सुनील तर गोरा आणि शरीराने मजबूत रुबाबदार पुरुष होता. तो माझ्या जवळ येऊ लागला. मी घाबरून मान खाली घालून बसले होते.
लग्नाच्या पहिल्या रात्रीचं गिफ्ट म्हणून त्याने मला सोन्याची अंगठी दिली. त्याला कळालं होतं की मी खूप घाबरले आहे. मग तो माझ्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारू लागला. त्याचा स्वभाव हसमुख होता. मी त्याच्या बोलण्याने थोडी रिलॅक्स झाले. पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याने मला हातही लावला नाही. उलट तो माझ्यासोबत प्रेमाने गप्पा गोष्टी करत होता. त्याने त्याच्याबद्दल सगळी माहिती मला सांगितली. त्याच्या घरात त्याच्याशिवाय दुसरं कोणीच राहत नव्हतं. त्याचे आईवडील तो लहान असतानाच देवाघरी गेले होते. दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याचा एक मित्र अक्षय आमच्या घरी आला होता. तो दिसायला माझ्या नवऱ्यासारखाच हँडसम होता. पण एक गोष्ट मात्र होती, ती म्हणजे अक्षय भट्टीचा मालक होता आणि माझा नवरा मजूर. मी मनात विचार करू लागले की माझ्या दादाने याच्यासोबत माझं लग्न लावून दिलं असतं तर मी आनंदाने त्याच्यासोबत राहिले असते. चहा पिऊन माझा नवरा आणि त्याचा मालक अक्षय दोघेही कामावर निघून गेले आणि मी माझ्या नशिबाला दोष देत विचार करत होते. मी घरात सगळीकडे नजर फिरवत होते. माझा नवरा खेडेगावात राहत असून देखील त्याने घर मात्र अगदी व्यवस्थित ठेवलं होतं. घरात सगळ्या वस्तू होत्या. संध्याकाळी माझा नवरा कामावरून घरी आला तेव्हा तो वॉशिंग मशीन घेऊन आला होता, कारण मला हाताने कपडे धुवावे लागू नयेत म्हणून. आज पहिल्यांदा मी त्याच्याकडे बघून एक स्माईल दिली होती. माझा नवरा एवढाही वाईट नव्हता जेवढा मी त्याच्याबद्दल विचार केला होता. तो मला घरकामातही मदत करत होता. आता मी माझ्या नवऱ्यावर प्रेम करू लागले होते. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम होतं. ते त्याच्या वागण्यातून स्पष्ट दिसत होतं. तो मला कुठल्याही गोष्टीची कमी पडू देत नव्हता. मलाही दुसरं काय हवं होतं. एक दिवस माझा नवरा जेवणाचा डबा विसरून गेला. त्या दिवशी एक मजूर आमच्या घरी आला. तो मला म्हणाला, मालकीन, मी साहेबांचा जेवणाचा डबा घेण्यासाठी आलो आहे. मला समजत नव्हतं की तो मजूर माझ्या नवऱ्याला साहेब आणि मला मालकीन का बोलत आहे. जेवणाचा डबा देत असताना मी त्याला विचारलं तर मला समजलं की माझा नवरा विटांच्या भट्टीचा मजूर नसून त्या भट्टीचा मालक आहे. अक्षय आणि माझा नवरा सुनील हे दोघे मित्र मिळून भट्टी चालवतात. आता मी माझ्या नवऱ्यावर पहिल्यापेक्षा जास्त प्रेम करत होते. माझा नवरा कधीकधी अक्षयला त्याच्यासोबत जेवणासाठी घरी घेऊन येत होता. कधीकधी अक्षय माझा नवरा घरी नसताना आमच्या घरी यायचा आणि माझ्यासोबत गप्पा मारायचा. त्याचा माझ्यावर डोळा होता. अक्षयचं अजून लग्न झालं नव्हतं. एक दिवस मी त्याला म्हणाले, अक्षय, लग्न कधी करणार आहेस? तेव्हा तो मला म्हणाला, माझं नशीब सुनीलसारखं थोडीच आहे की मला तुमच्यासारखी सुंदर बायको मिळेल. मग मी म्हणाले, या जगात सुंदर फक्त मीच नाही, माझ्यापेक्षा सुंदर खूप मुली आहेत. तेव्हा तो म्हणाला, पण मला मात्र तूच हवी आहेस. तेव्हा मात्र मी त्याच्याकडे डोळे फाडून फाडून बघत होते. त्याच्या डोळ्यात मला माझ्याबद्दल प्रेम स्पष्ट दिसत होतं. पण मी तेव्हा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, कारण माझं लग्न झालं होतं. मी आणि माझा नवरा आम्ही दोघे एकमेकांवर खूप प्रेम करत होतो. विषय बदलत मी त्याला म्हणाले, मी तुझ्यासाठी एक चांगली मुलगी शोधेल. लग्नाच्या एका वर्षातच मी गरोदर राहिले होते आणि आता मी एका मुलाची आई झाले होते. सगळं काही ठीक चाललं होतं.
काही वर्षांनी एका वर्षी जोरदार पाऊस झाला. तो पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. एक दिवस सुनील अक्षयसोबत कामावर निघून गेला. त्या दिवशी मला माझ्या नवऱ्याची खूप चिंता लागून राहिली होती. त्या दिवशीही खूप मोठा पाऊस आला होता आणि तो थांबायचं नावच घेत नव्हता. त्या भर पावसात अक्षय आमच्या घरी आला. त्याच्या चेहऱ्यावरून तो खूप काळजीत वाटत होता. मी त्याला विचारलं, काय झालं, तू एवढा काळजीत का आहेस? तर तो म्हणाला की आम्ही नदी पार करत होतो तेव्हा अचानक पूर आला आणि सुनील त्यातून वाहून गेला. त्याचं बोलणं ऐकून मला विश्वासच बसत नव्हता. मी धावत नदीकडे गेले. अक्षयही माझ्या मागे मागे पळत होता आणि मला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण मला कशाचंही भान नव्हतं. मी वेड्यासारखी पळत होते. गावातले काही लोक देखील माझ्या मागे मागे धावत होते. मी नदीजवळ पोहोचले. बघितलं तर माझा नवरा मला कुठेच दिसत नव्हता. तो पूर माझं सगळं सुख आनंद वाहून घेऊन गेला होता. त्यानंतर अक्षयने लगेच माझ्याकडे लग्नाचा प्रस्ताव मांडला. मी त्याला लग्नासाठी साफ नकार दिला. तेव्हा त्याने माझ्या नवऱ्याचा भट्टीमधला हिस्सा मला दिला नाही आणि पूर्ण भट्टी त्याच्या नावावर केली. आज मी त्याच भट्टीमध्ये वेश बदलून काम करत आहे आणि मला भीती वाटत होती की अक्षयने जर मला ओळखलं तर काय होईल. भिजलेल्या अवस्थेत त्याने मला नक्की ओळखलं असणार, त्यामुळेच तो मला त्याच्यासमोर कपडे बदलण्यासाठी सांगत होता. पण मी तशीच उभी होते. मग तो माझ्याजवळ आला आणि त्याने माझ्या डोक्याचं कापड काढलं, जे मी माझे लांब सडक केस लपवण्यासाठी बांधलं होतं. त्याने माझे केस सोडले आणि माझ्या चेहऱ्याकडे बघितलं तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो माझ्या खूप जवळ येऊ लागला आणि म्हणाला, तुझ्यासारख्या सुंदर बाईला असं भट्टीत काम करणं शोभा देत नाही. मी तुझ्या सगळ्या गरजा पूर्ण करीन. मी त्याला खूप घाबरले होते. त्याच्यापासून लांब झाले आणि त्याला म्हणाले, खबरदार जर माझ्या जवळ आलास तर. माझ्या नवऱ्याची डेड बॉडी अजून मला मिळाली नाही. मला वाटतं की माझा नवरा अजून जिवंत आहे. मी माझ्या नवऱ्यावर अजूनही प्रेम करते. माझं बोलणं ऐकून त्याला खूप राग आला. तो म्हणू लागला, तुझ्यासाठी मी काय नाही केलं, पण तू मला सारखं नकार देत आली आहेस. असं काय आहे तुझ्या नवऱ्यामध्ये? तेव्हाच अचानक दरवाजाला बाहेरून कोणीतरी जोराचा धक्का दिला आणि दार उघडून आतमध्ये आलं. मी आणि अक्षय त्याचा चेहरा बघून आश्चर्यचकित झालो होतो, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा नवरा सुनील होता. सुनील अक्षयवर तुटून पडला. त्याने त्याला खूप मारलं आणि म्हणाला, तुझ्यामुळे आज माझ्या कुटुंबाची ही हालत झाली आहे. त्या दिवशी तूच मला पुरात ढकलून दिलंस, कारण तुझी माझ्या बायकोवर वाईट नजर होती. पण माझं आणि माझ्या कुटुंबाचं नशीब चांगलं म्हणून मी वाचलो आणि आता तुला तुझ्या चुकीची शिक्षा नक्की मिळेल. सुनील सोबत पोलिसांना घेऊन आला होता. पोलिसांनी दाराच्या बाहेर उभा राहून अक्षयचं आणि माझं सगळं बोलणं ऐकलं होतं. त्यामुळे पोलिसांना माझ्या नवऱ्याच्या बोलण्यावर खात्री पटली होती आणि ते अक्षयला घेऊन गेले. मी माझ्या नवऱ्याला मिठी मारून खूप रडले. आता विटांची भट्टी पूर्णपणे आमची झाली होती आणि आता पहिल्यापेक्षा आमचे दिवस सुधारले होते. मी आता माझ्या नवऱ्यासोबत सुखाने आणि आनंदाने संसार करते.